नमस्कार शेतकरी बांधवांनो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज आपण अ, सोलापूर कांदा बाजार समितीमध्ये प्रत्यक्ष निलाव दाखवणार असून काल नाशिक दौऱ्यावर केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याचं आश्वासन दिलं आहे. मात्र अ, दिल्ली विधानसभा व महाराष्ट्रातील वेगवेगळ्या अ, महापालिका, पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप सरकार हे वीस टक्के कांद्यावरील निर्यात शुल्क हटवण्याची शक्यता कमी वाटत आहे. त्यामुळं अ, महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या अर्थात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हे खरं तर आवक जावक यावरच आता अ, कांद्याचं भविष्य अवलंबून आहे. अ, खरं तर शेतकऱ्यांनी अ, कांद कांदा वाळवून व त्याची व्यवस्थित निवड करून जर अ, मार्केटमध्ये टप्प्याटप्प्यानं आणला तर अ, शेतकऱ्यांना त्याचा चांगला दर मिळत आहे. सध्या मार्केट स्थिरावलं असून ते सर्वसाधारण दोन अडीच हजाराच्या लेवलनं चालत असून चांगल्या मालाचा दर हा अ, तीन हजार ते पस्तीसशे या दरम्यान आहे. आज सोलापूर कांदा बाजार समितीमध्ये जवळजवळ अ, चारशे गाड्याची आवक आलेली आहे. अ, एक जानेवारी रोजी नवीन वर्षामध्ये राज्यामध्ये जवळजवळ अ, दोन लाख क्विंटल इतकी कांद्याची आवक होती. मात्र ती अ, काल तीन तारखेपर्यंत जवळजवळ अ, दीड लाख क्विंटल इतकी आहे. अ, महाराष्ट्राच्या मुख्य बाजारपेठेमध्ये अ, जवळजवळ कालपर्यंत एक लाख क्विंटल इतकी आवक होती. या ठिकाणी आपण पाहत आहोत की अ, कालपर्यंत महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठेमध्ये ही आवक व त्याचे कमाल व किमान व सरासरी बाजारभाव या ठिकाणी दिसत आहेत.
चौदा पंधरा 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 साडे पंधरा सोळा साडे सोळा सतरा साडे सतरा अठरा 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 अठराशे अठराशे अठरा अठरा अठराशे अठराशे साडे अठराशे रुपये साडे एकोणीस साडे एकोणीस दो हजार रुपये केदार एक हजार एक हजार पचास ग्यारह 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 साडे ग्यारह सौ रुपये बार इधर है ना बारह सौ.
सव्वा बारा, तेरा, तेरा सौ रुपये.
तेरा रुपये kilo, thirteen rupees per K G, thirteen rupees.
अठ्ठावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, ग्यारह, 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 साडे ग्यारह, बारा, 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 सव्वा बारा, सव्वा बारा, सव्वा साडे बारा, साडे बारा, साडे बारा जाने भाई, पौने तेरा, तेरा, जाने चौदा सौ रुपये, चौदा सौ रुपये केक केदार बरे हो.
चौदा रुपये kilo, fourteen rupees per K G.
एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये जाने ना. एकतीस, एकतीसशे रुपये, सव्वा एकतीस, सव्वा एकतीस जाने क्या, सव्वा एकतीस, साडे एकतीस, हा, साडे एकतीस, बत्तीस, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये रुपये का, बत्तीसशे रुपये, साडे बत्तीस, साडे बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीसशे रुपये, तेहतीस जाने का, तेहतीसशे रुपये,
Thirty three rupees per K G. तेहतीस रुपये kilo, thirty three rupees per K G.
साडे तेवीस, साडे तेवीस, पावणे चोवीस, चोवीस, चोवीस सौ रुपये, चोवीस सौ रुपये, चोवीस सौ रुपये.
बावीस, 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 तेवीस, तेवीस सौ रुपये, तेवीस जाने पच्चीस, तेवीस सौ पच्चीस, तेवीस सौ पचास, पच्चीस, चौबीस सौ पच्चीस, चौबीस सौ पचास रुपये, चौबीस सौ पचास रुपये, तेरा, तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये.
पंचवीस रुपये kilo, twenty five rupees per K G. कच्चा कांदा तेरा रुपये kilo, thirteen rupees per K G. नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
कसा गेला हे कांदा?
तीन हजार शंभर.
तीन हजार शंभर. बर. हे कसा गेला?
पंचवीसशे.
पंचवीसशे. अं, नाव काय म्हणलं हो तुमचं?
उत्तम कोंडोबा सोनवणे.
अं, मुक्काम पोस्ट?
तुळजापूर, खडकी तुळजापूर, तालुका तुळजापूर, उस्मानाबाद.
उस्मानाबाद जिल्हा.
हां.
बर, किती एकर केला होता कांदा?
कांदा केला बघा अडीच एकर.
अडीच एकर.
हा
बर, सगळा संपला का आहे काय?
हाय की अजून.
बर, आज किती पाकिट आणले होते?
आज नव्वद आणि दोन आणले ती.
नव्वद आणि दोन, ब्याण्णव पाकिट आणले होते.
हा ब्या ब्याण्णव
बर, एक नंबर कसा गेला?
तीन हजार दोन शंभर.
त्याचे किती पाकिट होते?
त्याची पाकिट होती बघा पन्नासला तीन कमी आहे वाटतं, अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस, म्हणजे सत्तेचाळीस पाकिट आहे ती.
हा
आणि ते अडीच हजारांनी गेलेलं किती पाकिट आहे ती?
तीस आहे ती.
ते तीस पाकिट.
हा
तीन नंबर चिंगळी कशी गेली?
बाराशे
बर, ती किती पाकिट होते?
ते पंधरा.
पंधरा पाकिट.
हा
बर, ही किती अडीच एकरातला आज किती माल आणलाय मग?
अडीच एकरातला नव्वद आणि दोन आणला.
बर, आता अजून किती माल आहे शिल्लक?
अजून एक एक एकशे वीस होईल ना तर चाळीस होईल.
हा, म्हणजे सव्वाशे ते दीडशेच्या आसपास आहे.
हा
मग या वर्षी काय ॲव्हरेज कमी पडलं काय?
हा आवडीच कमी पडलं हो.
कशामुळं?
जरा खतामुळं खत
मामा, या कांद्याची तुम्ही लागण केली होती का काय?
लावण केला.
हा, रोप टाकून लागण केली.
हा रोप टाकून लावलं.
बर बर,
हा
लागवड कुठल्या महिन्यात केली होती?
लागून माझ्या काय लक्षात नाही बघा.
तरी किती महिने झालं?
साडेतीन महिने झाले.
बर, साडेतीन महिने झालं लागण करून.
हा हा
मला सांगा, ही वाण कुठला आहे तुमचा कांद्याच?
पण खडकी
हा, नाही नाही, पंचगंगा आहे का कुठला आहे?
हे आहे आलोरा आहे.
येलोरा.
हा येलोरा.
बर, मग कांद्यावर काय रोग वगैरे आलता का तुमच्या?
आलता पण मी कंट्रोल केलो औषध मारून.
औषध मारून कंट्रोल केला.
हा
बर, दरवर्षी तुम्ही कांद्याला ए एकरी तुम्ही किती उत्पन्न काढताय?
इकडे बघा की ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद काढता
एकरामध्ये फक्त ऐंशी नव्वदच?
हा ये नाही नाही एकरामध्ये एकशे वीस चाळीस काढतात.
हा हा, एकशे वीस ते चाळीस.
हा ह्या वर्षी आवरेज कमी दिले.
बर, यावर्षी ॲव्हरेज कमी दिले. बरं, सुरुवातीला ज्या वेळेला म्हणजे लागण केली त्यानंतर काय तणनाशक फवारलं का खुरपणी केली?
हा खुरपण केला तर
तणनाशक नाही फवारलं. बर, मला सांगा, तुम्ही खुरपल्यानंतर कुठली खतं टाकली?
खाती टाकली बघा बारा एकसष्ट पुन्हा डी हा D A P.
बारा एकसष्ट D A P.
हा आणि अजून
बर, किती पोती टाकली अडीच एकराला?
अडीच एकर टाकलो बघा सोळा.
सोळा पोती सगळे मिळून?
हा.
सगळे मिळून सोळा पोती वेगवेगळे.
हा, एक वेगळी सोळा.
बर, किती दोन डोस दिले का त्याचं?
एकच दिली.
एकदाच खत टाकला, पुन्हा नाही टाकला?
हा, एकदाच टाकलो, त्याच्यावर टाकलो. हा, पुन्हा पैशाची कमतरता झाली ना.
हा, म्हणजे आर्थिक अडचणीमुळे तुम्ही पुढं खर्च केला नाही कांद्याला.
हा.
मग त्याच्यामुळे बी उत्पन्न कमी निघालंय का पावसामुळं?
नाही, माझ्या हलगर्जीमुळं कमी.
तुमच्या हलगर्जीपणामुळं, आर्थिक अडचणीमुळं.
हा, आठ.
बर, सर्वसाधारण ह्या अडीच एकरामध्ये कांद्याला लागणीपासून काढणीपर्यंत किती खर्च आला?
खर्च आला बघा एकरी पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये एकराला, म्हणजे म्हणजे जवळजवळ सव्वा लाख रुपये गेलेत.
हा.
बर, <clears throat> मग घरामध्ये कसं घरच्या घरी शेती करताय का मजूर लावून करताय?
हा, सव्वा लाख. म्हणजे घरच्या घरी करतो आणि जास्त आले की माणसं बाहेर नाही लावतो.
बर, घरी कोण कोण शेतामध्ये काम करतंय?
आम्ही नवरा बायको करतो.
नवरा बायको. आणि मुलं काय करतात मग?
अं, मुलगा मुलगा असंच जाते कामाला.
हा, मुलगा कामाला जातो.
हा, बाहेर.
एकूण शेती तुम्हाला किती एकर आहे?
चार एकर आहे.
चार एकर. मग ती पावसाच्या जीवावर आहे का का उन्हाळ्यात पाणी असते?
अं, उन्हाळ्यात अं, नसते पाणी, कमी असते.
उन्हाळ्यात पाणी नसते, मग तुम्ही पावसाच्या जीवावरच तुमची शेती अवलंबून आहे.
हा.
बर, कांद्यानंतर तुम्ही त्याच्या अगोदर कुठलं पीक घेतलंय का? त्या हा, पहिल्यांदा पावसाळ्यामध्ये पहिलं पीक कांद्याचं घेतलं.
कांद्याच्या अगोदर नाही. हा.
आता अजून दुसरं कुठलं घेताय त्याच्यामध्ये कांदा काढल्यावर?
आता नाही, आता होत नाही.
<coughs> आता होत नाही.
होत नाही.
म्हणजे एकच पीक कांद्याचं तुम्ही घेतलंय. चार एकरामध्ये अडीच एकर कांदा केला, बाकीचं काय केलंय?
बाकीचं काय गुलाब जरा आहे.
गुलाब.
गुलाब.
गुलाब किती एकर आहे?
अं, गुलाब अं, एक अं, अर्धा एकर आहे.
अर्धा एकर गुलाब. हा, मग अजून दुसरं काय आहे?
अं, आता जवारी आहे.
गवारी आहे.
हा.
बर, आणि मग हे सगळं उठा ठेवा मार्केटला न्यायचा कोण करते सगळं?
हा, मीच करतो.
तुम्ही एकटंच करताय? आता वय किती आहे तुमचं?
माझं वय अं, एक साठ असेल की.
साठ का जास्त आहे?
नाही, साठ असेल.
मुलगा किती वयाचा आहे?
मुलगा वीस वीसचा आहे की, वीसच्या.
शाळा किती झाली त्याची?
त्याची शाळा झाली अं, पंधरावी झाली.
पंधरावी झाली. मग चांगले लग्न झालंय का?
नाही नाही.
मग तू शेतामध्ये तुम्हाला मदत करत नाही का?
करते कवा तर मनाला येईल तेव्हा.
आता मोठा झालाय म्हणल्यावर कायच तुम्हाला म्हणजे तुमचं फुलं वगैरे मार्केटला नेणं किंवा कांद्याला काय मदत केली का नाही त्यानं?
हा. हा, उगं पाणी ही दिलंय जरा, प- पाणी देत नाही त्यांना.
मग काय करतो मुलगा शेतामध्ये काम?
शेतामध्ये काय जरा फुलं तोडू लागतं, मार्केटला नेते झालं.
हा, म्हणजे मदत करते तुम्हाला, करते ना मदत. मग तुम्ही थोडं त्याला विश्वासात घ्यावं का का दुसरं काय त्याला व्यसन वगैरे काय आहे?
नाही नाही.
मग काय नाही व्यसन, मग मग काय त्याला तुम्ही त्याच्यावर जबाबदारी सोडा ना. आता तुम्ही मुलाला ऍक्च्युली पाठवायला पाहिजे होतं का नाही मार्केटला, पण संध्याकाळच्याला मुलं दम काढत नाही, त्यामुळे तुम्ही आला.
हा हा हा. हा, चालेल.
हा.
रातचं अपरातचं इकडं मुक्काम करावं लागतंय,
हा, म्हणजे मुलगा काय रातभर बसतंय काय?
रातभर बसणार नाही त्यानं, त्यामुळे तुम्ही आपलं अनुभवी माणूस असल्यामुळे तुम्ही आला.
मग
गेल्या वर्षी किती केला होता कांदा?
गेल्या वर्षी मी एवढंच होतं.
हा, गेल्या वर्षी काय भाव सापडला का तुम्हाला? नाही सापडला. किती पैसे झाले गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी भावच सापडला,
मग खर्च तर निघाला का नाही?
खर्च निघाला.
बर
आपल्याला तेवढं खर्च निघाला आणि लेबरचं खर्च निघाला, झालं, मला काय राहिलं नाही.
बर, या वर्षी काय कांद्याची शेती फायद्यात आहे का नाही?
या वर्षी जरा हाय, जरा बरं वाटायला जरा.
या वर्षी बऱ्यापैकी पट्टी येईल, म्हणजे समाधानकारक.
हा,
सोलापूर कांदा मार्केट कसं वाटतंय?
बरं आहे.
बरं आहे का? पहिल्यांदाच आज माल आणलाय तुम्ही, म्हणजे या सीझनला?
हा हा, ह्या
वर्षानुवर्ष आणताय खरं. यापूर्वी दुसऱ्या कुठल्या मार्केटला माल विकलाय का?
नाही नाही,
म्हणजे तिकडं उस्मानाबाद इकडं तिकडं, मग सोलापूरलाच का आणताय तुम्ही माल?
सोलापूरला सोलापूरला मग आता कुणीकडे न्यावं?
तुम्हाला जवळचं मार्केट ही सोलापूरच आहे का? हा, त्याच्यामुळं हा.
जवळ तर आहे खर्च.
तर मित्र, हे होते तुळजापूर तालुक्यातील खडकी गावचे शेतकरी उत्तम सोनवणे. सोनवणे, तुम्ही आज एटी नाईन मराठीशी संवाद साधला त्याबद्दल मी आमच्या दर्शकाच्या व माझ्या वतीने मी तुमचा आभारी आहे. तुमच्या कष्टाला असंच यश लाभो ही अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.
नमस्कार.
तर मित्र हो, सोलापूर कांदा मार्केट हे पंधराशे ते तीन हजारची लेवल धरून चालत असून सध्या मार्केट हे स्थिरावलं असल्याचं या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी चिंगळीला देखील सर्वसाधारण हजार रुपयापासून ते चौदाशे रुपयेपर्यंत रेट मिळाला असून मोठ्या चिंगळीचा म्हणजे मीडियमपेक्षा कमी चिंगळीला सतराशे अठराशे रुपये रेट मिळाला आहे. तर जास्तीचा रेट हा एकतीसशे रुपयेपासून ते काही वक्कल हे सदोतीसशे ते अडतीसशे रुपयेपर्यंत गेले आहे. थोडक्यात मार्केट सध्या स्थिरावलं असल्याचं या ठिकाणी दिसत आहे. तर मित्र हो, भेटूया सोमवारच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत निरोप घेतो. नमस्कार.